C T India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
बिलोली तालुक्यातील आदमपूर फाट्यावर कैलासवासी वसंतरावजी चव्हाण साहेब खासदार यांच्या पार्थिवावर पुष्पवर्षाव करून शोक व्यक्त करण्यात आले. बिलोली तालुक्यातील आदमपूर कमानीजवळ असंख्य कार्यकर्ते श्री प्रभाकर रावजी गंगाधरजी पेंटे यांच्या मार्गदर्शनाखाली कैलासवासी माननीय खासदार वसंतरावजी चव्हाण साहेब यांचे निधन झाल्यामुळे हैदराबाद येथून देगलूर मार्गे आदमपूर कमानीवर त्यांचे पार्थिव घेऊन येत असते वेळेस आदमपूर येथील माजी सरपंच प्रभाकर पेंटे, शिवदास हलबुर्गे, बालाजी दंडे, बाळू डोंपे, पप्पू शेख, बजरंग शिंदे, दिलीप हडबुर्गे असे आदमपूर नगरीतील वसंतरावजी चव्हाण साहेबांचे हितचिंतक पार्थिवावर पुष्पगुच्छ अर्पण करण्यासाठी भरमसाठ गर्दी केली होती. हैदराबादहून आलेला ताफा आदमपूर कमानीवर पाच मिनिटे थांबून खासदार साहेबांचं अंत्यदर्शन देण्यात आलं. आदमपूर सर्कल प्रतिनिधी संजय हलबुर्गे.
वसंत चव्हाण.